मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुशीला आता आरशासमोर उभी राहून घातल्यानंतर कशी दिसतीये हे निहाळत असते. त्याचवेळी आता तेथे बापूसाहेब आणि धनंजय हे दोघेही येतात. दोघेही आपापसात बोलू लागतात की आता सुशीला देवी पाचशे एकराच्या मालकीन झाल्या आहेत म्हटल्यावर काय त्यांचा थाटच वेगळा. पण आता मी काय म्हणतो, तुम्ही पॉवर ऑफ अटर्नी माझ्याकडे देऊन ठेवा आणि तुम्ही फक्त सह्या करायच्या आणि जे काही कायद्याचं आहे ते आपले धनंजयराव सांभाळतील. तेव्हा सुशीला विचारते, आता हे काय? त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, काय काय आहे ना, तुम्हाला हे जमणार नाही कायदा वगैरे, त्यामुळे जमिनीचे सर्व विक्रीचे व्यवहार मी पाहतो, बरोबर आपले जावई बापू आहेत ना ते सर्व पुढचं पाहतील, कायद्याचं जे काही आहे ते, असं मला म्हणायचं आहे. त्यावेळी सुशीला म्हणते, अगोदर जमिनीचे कागदपत्र तर हातात येऊ द्यात आणि त्यातल्या त्यात माझ्या पैशांचं काय करायचं, माझ्या जमिनीचं काय करायचं हे मी माझं पाहिल ना, म्हणजे मी माझी समर्थ आहे ते सगळं सांभाळण्यासाठी. त्यावेळी आता धनंजय आणि बापूसाहेब एकमेकांकडे पाहतात. त्यांचा हा प्लॅन आता फुस होतो. त्यावेळी बापूसाहेब पुन्हा सुशीलाला लाडीगोडी लावू लागतात आणि म्हणतात, काय मग तुम्ही देणारच नाही का मला ती जमीन? त्यावेळी सुशीला म्हणते, मी कशी देऊ तुम्हाला जमीन? अहो तुम्ही म्हटलात ना की जावई बापू कायद्याचं पाहतील, मग त्यांच्याकडे मी देईल कागदपत्रे. तेव्हा आता ठीक आहे असं बापूसाहेब म्हणतात. त्यानंतर ते सुशीलाचं थोडं कौतुक करतात आणि मग तेथून जायला निघतात. पण पिंकीने आता हे सर्व बोलणं ऐकलेलं असतं. पिंकी म्हणते, बापरे पिंकी, आता तुलाच काहीतरी हालचाल करायला हवी. जर पिये दाजींनी जमिनीचे कागदपत्र पाहिली तर मी तोंडावर पडणार, या विचाराने पिंकीला टेन्शन येतं. बापूसाहेब आणि धनंजय हे पिंकी जवळून जातात, पण पिंकी लपून बसल्यामुळे त्यांना दिसत नाही. इकडे सुशीला मात्र आरशात स्वतःला निहाळते आणि पुन्हा एकदा म्हणते, हे तोडे किती छान दिसतात. तर सुशीला पुन्हा एकदा मोठा नेकलेस घालते आणि हातामध्ये मस्त पर्स घेत आता निघालेली असते. त्यावेळी पिंकी आता धडकन येऊन तिच्यासमोर उभी राहते आणि म्हणते, सासूबाई खूप छान दिसताय तुम्ही. सुशीला आता पिंकी पटकन आल्यामुळे खूप घाबरते आणि म्हणते, काय गं अशी भिंतीतून आली की काय, मी किती घाबरले. त्यावेळी पिंकी म्हणते, तसं नाही ओ सासूबाई, मी तुमच्या मदतीसाठीच इथे आली आहे. तसंही तुम्ही कुठे चालला आहात, खूप छान दिसताय. त्यावेळी आता सुशीला काही सांगायला तयार नसते. मग नंतर आता ती म्हणते की मी सर्व ऐकलंय तुमचं बोलणं, म्हणजे बापूसाहेब पॉवर ऑफ अटॉर्नी मागायला आले होते, त्याचबरोबर आता पियेदाजी हे तुम्हाला म्हणत होते मी कायद्याच्या सगळ्या काही गोष्टी पाहतो म्हणून. तेव्हा सुशीला म्हणते, काय गं चोरून लपून ऐकते की काय सर्व? पिंकी म्हणते, ते जाऊ द्या तू, पण तुम्हीही सुरेखा मावशींसारखं करा की, म्हणजे कसं की तुम्हीसुद्धा बापूसाहेबांना म्हणा तुम्ही जे म्हणताय ते मी ऐकेन, फक्त या सुरेखाला घराबाहेर काढायचं. त्यावेळी सुशीलाच्या डोक्यात आता ट्यूब पेटते. ती म्हणते की असं करू का, पण मला तुझ्या बोलण्यात आता अडकायचं नाही आहे. पिंकी म्हणते, असा गोल्डन चान्स तुम्ही का घालवता मला कळतच नाही, अहो काहीतरी करा अगोदर. तेव्हा आता सुशीला म्हणते, नाही मला अडकायचंच नाही. तेवढ्यातच चित्रा आता तिला आवाज देते की अहो सासूबाई झालं की नाही तुमचं, आपल्याला निघायचं आहे ना.
त्यावेळी आता सुशीला म्हणते, हो मी तयार झाली आहे, लवकर ये. चित्रा आता तेथे येते तर पिंकीला तेथे पाहून आता चित्रा म्हणते, काय काय लिटल जाऊबाई, तुमचं काय चाललंय इथे? मला एक समजत नाही, जेव्हापासून सासूबाईंनी दागिने विकत घेतले तेव्हापासून सारखं इथं आपलं घोटमाळताय तुम्ही. त्यावेळी आता सुशीला म्हणते, बघ ना माझा पिच्छाच सोडायला तयार नाही आहे. चित्रा म्हणते, निघा अगोदर तुमच्या रूममध्ये निघा. त्यावेळी आता तुम्ही कुठे चालले आहात असं पिंकी विचारते, पण या दोघीही काही सांगायला तयार नसतात. त्या दोघीही ऐटीतच आता तेथून जातात. इकडे पिंकी आता खाली येत असते. त्याचवेळी युवराज आणि छबी किचनमध्ये काहीतरी बनवत असतात. पिंकीला मात्र काहीतरी आता चुकल्यासारखं वाटत असतं, कारण चित्रा ही सुशीलाला घेऊन आता बाहेर गेलेली असते आणि तिला सर्व बोलणं आता चित्राचं आठवत असतं की चित्रा कधी ना आईसाहेबांकडे येणारी सारखी सासूबाईंच्या पुढे पुढे का करतीये, हीच गोष्ट तिला आता खटकत असते. त्यामुळे ती आता पटकन त्या दोघींचा पाठलाग करण्यासाठी बाहेर चाललेली असते. युवराज तिला तिथे अडवतो आणि विचारतो, काय चाललंय तुमचं, मला कळतच नाहीये. अहो कारभारीणबाई, तुमचं खाण्याकडे लक्ष नाही, पिण्याकडे लक्ष नाही. हे पहा, मी तुमच्यासाठी आता जेवण बनवलंय, तुम्ही पटकन जेवण करून घ्या. पण पिंकी ऐकायला तयार नसते. तो म्हणतो, रात्रीपासून मी पाहतोय चाकं पायाला लावल्यासारखी तुम्ही गरागरा फिरताय, पण तुमचं नक्की काय चाललंय हे तुम्ही सांगत नाही. नीट झोपतसुद्धा नाही ना नीट जेवतसुद्धा नाही. चला बरं आता तुम्ही अगोदर जेवण करून घ्या, असं म्हणून तो तिला डायनिंग टेबलजवळ बसवतो. त्यावेळी आता तो म्हणतो की पाहिलं का मी काय सरप्राईज बनवलंय तुमच्यासाठी. आता पिंकी खूपच खुश होते आणि विचारते, अहो हे काय आहे आता. तो छबीला देखील बोलवतो. आता युवराजने पिंकीसाठी खूप छान असा गाजराचा हलवा बनवलेला असतो, अगदी त्याच्या स्टाईलने, आणि तो पिंकीला खास करून आवडत असतो म्हणून. तेव्हा पिंकी म्हणते, आज काय आहे सांगा ना अगोदर. त्यावेळी युवराज म्हणतो, खरंच तुम्हाला माहीत नाही का? अहो आज दोन वर्ष झालं तुम्ही या गावची सरपंचीनबाई झाला होतात आणि बापूसाहेबांनी माझ्याबद्दल तुम्हाला लग्नासाठी विचारलं होतं. आता पिंकीच्या ही गोष्ट लक्षातच नसते. तिला सर्वजण म्हणतात की आता पोटभर जेवण करून घ्यायचं आणि फक्त आणि फक्त आराम करायचा. त्यावेळी आता पिंकी म्हणते, मी थोडंच जेवणार आहे, मला बाहेर जायचं आहे. पण आता कुणीही ऐकायला तयार नसतं. डॉल्बी, निरी, छबी, युवराज हे सर्वजण मिळून तिला आता पोट भरून जेवायला घालती. ती सारखी बाहेर पाहत असते. तेव्हा युवराज विचारतो, काय झालंय? ती आता काहीच सांगत नाही. काही वेळानंतर आता संध्याकाळ होते, पूर्णपणे अंधार पडलेला असतो. पिंकी आता झोपेतून जागी होते. ती म्हणते, बापरे अंधार झाला पण, आणि मी एवढा वेळ झोपून राहिले, मला माझंच समजलं नाही. त्यानंतर ती आता झोपेतून उठून बाहेर येते. तेव्हा तिला समजतं की आईसाहेब या गायब आहेत, म्हणजे सासूबाईंना कोणीतरी किडनॅप केलंय. ती घरातील सर्वजण आता इकडे तिकडे सुशीलाला खूप शोधण्याचा प्रयत्न करतात.
निरी म्हणते, अहो छबिताई, तर मंगळवारी आईसाहेबांच्या मैत्रिणी एकमेकींना भेटतात, त्यांचा ग्रुपच आहे तो, तिकडे पाहिलं का तुम्ही? तेव्हा आता छबी म्हणते, हो, सगळीकडे पाहून झालंय. आता पिंकीला खूप मोठा धक्का बसतो. चित्रा देखील आता तेथेच उभी असते, ती पूर्णपणे घामाघूम झालेली असते, ती काहीच बोलत नसते. आता पिंकीच्या ही गोष्ट लक्षात येते, त्यामुळेच ती आता लगेच चित्राजवळ जाते. त्यावेळी आता काय हो बिग टॉल जाऊबाई, तुमचं काय चाललंय? तुमच्यासोबत आईसाहेब या दुपारी घराबाहेर गेल्या होत्या, मग कुठे आहे? तेव्हा आम्ही दुकानामध्ये बाहेर गेलो होतो साड्या बघण्यासाठी, मग त्यानंतर त्या म्हटल्या अचानक मला एवढी पाचशे एकर जमीन मिळाली आहे, मी मंदिरात चालले. मग मी त्यांच्यासोबत जाण्यासाठी तयार झाले, तर त्या म्हणाल्या की पापी लोक माझ्यासोबत नको आहेत, म्हणून मी आपली घरी आले आणि घरी आल्यानंतर आत्ता मला समजतं की त्या गायब आहेत. पिंकीला आता तिच्यावरच संशय आलेला असतो, पण ती जोरात ओरडते की हे काय चाललंय घरामध्ये, मला अगोदर कुणी का नाही सांगितलं, मी झोपले होते तर मला कुणी का नाही उठवलं. पिंकी आता सारखा सर्वांना जा विचारत असते, मला का नाही उठवलं. छबी म्हणते, अगं तू शांतपणे झोपली होतीस ना, म्हणून म्हटलं की नको तुला त्रास द्यायला, आणि ही वहिनी ना अचानक ओरडत आली की सासूबाई ह्या गायब झाल्या आहेत. मग आता पिंकी म्हणते, अहो काय छबीताई. त्यावेळी युवराज आता म्हणतो, आम्ही हे सर्व घडवून आणले, तुमच्या गाजराच्या हलव्यामध्ये आम्ही जास्त जायफळ उगाळून टाकलं, तुमचा पाय अजिबात एका ठिकाणावर नसतो. त्यावेळी आता पिंकी म्हणते, अहो तुम्ही मला अगोदर सांगायचं ना. तेव्हा पिंकीला धक्काच बसतो. ती म्हणते की अहो मी मगाशी त्यांच्या पाठोपाठ चालले होते, मला सकाळपासून चाहूल लागलीच होती, असं भास होत होता की सासूबाईंबरोबर काहीतरी वाईट घडणार आहे म्हणून. तेव्हा घरातील सर्वांना आता धक्काच बसतो. ही काय मस्करी करण्याची वेळ आहे का असं पिंकी ओरडते. त्यावेळी आता युवराज म्हणतो, ही मस्करी नाहीये, तुम्हाला जर असं वाटत होतं ना तर अगोदर सांगायचं होतं. त्यावेळी पिंकी म्हणते, हो पण याने काय झालं माहिती आहे ना आता. त्यावेळी युवराज म्हणतो, मी सगळं तुमच्यासाठी केलंय, तुम्ही सारखं सारखं बाहेर पळत, जरा आमच्याकडे लक्ष द्या ना, सारखं आपला आईसाहेब, बापूसाहेब आणि सुरेखा मावशी यांमध्येच तुम्ही गुंतलेले असता, स्वतःच्या जीवाची किती ओढाताण होते याकडे तुमचं दुर्लक्षच आहे. त्यानंतर युवराज म्हणतो, आपण का भांडतोय मला कळतच नाही, आपण अगोदर आईसाहेबांना शोधायला हवा. पिंकी म्हणते, होतेच, मला असं वाटतंय त्यांना कोणीतरी गायब केलं असेल का. सर्वांनाच आता खूप टेन्शन येतं. ती म्हणते की मला असं वाटतंय की सुरेखा मावशींनी गायब केलं असेल. तेव्हा युवराज आता खूप घाबरतो. तेवढ्यातच तेथे बापूसाहेब आणि धनंजय दोघेही येतात आणि सर्वांकडे पाहत विचारतात, काय झालं, सर्वजण टेन्शनमध्ये आहात. त्यावेळी बापूसाहेब, अहो आपल्या आईसाहेब गायब आहेत असं आता छबी त्यांना म्हणते. तेव्हा ते म्हणतात की मग त्यांना फोन करा ना, खूप वेळा फोन केला परंतु त्या कॉल रिसीव्ह करत नाही असं आता छबी म्हणते. आता छबी पुढे जाते आणि बापूसाहेबांना म्हणते, काय तुमचा तर हात नाही ना या प्रकरणामध्ये, आईसाहेबांच्या प्रॉपर्टीवर तुमचा डोळा तर नाही ना? तेव्हा बापूसाहेब म्हणतात, मी असं का करू?
तेव्हा आता तुम्ही असं करणारच, कारण तुम्हाला ती प्रॉपर्टी हवी आहे ना, असं आता युवराज म्हणतो. त्यावेळी धनंजय म्हणतो, तसं नाही, आईसाहेब स्वतः आम्हाला काही प्रॉपर्टी देणार आहेत आणि त्यांनी जमिनीचे व्यवहार करण्याची परवानगीसुद्धा मलाच दिली आहे. त्यावेळी छबी म्हणते, मग काय वाहत्या गंगेत तुम्ही हात धुवून घ्यालच. तेव्हा धनंजय म्हणतो, काय म्हणते सगळं छबी तू. आता तेथे सुरेखा देखील येते. पिंकी आता तिच्याकडे पाहतच राहते आणि तेथे पुढे जाते, म्हणते की तुम्हीच सासूबाईंना किडनॅप केलं आहे. तेव्हा घरातील सर्वजण सुरेखाकडे रागात पाहतात. मग आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुशीलाला खरंच कुणीतरी किडनॅप केलेलं असतं. त्यावेळी आता दोन कोटी रुपये तिच्याकडे मागतात आणि घरी तसा फोन देखील करतात, दोन कोटी रुपये घेऊन या आणि तुमच्या सुशीला धोंडे पाटलांना घेऊन जा. घरातील सर्वांना आता खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर चित्रा रूममध्ये जाते आणि राम व सुरेखाला म्हणते की खरंच सासूबाईंना कुणीतरी किडनॅप केलं आहे. त्यावेळी आता ते दोघेही हसतात. त्यानंतर आता पिंकी विचार करते, बिग टॉल जाऊबाईंना नक्कीच काहीतरी माहीत असेल. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.